हे लेकराला कळत नाही. आई वडिलांच्या डोळ्यातले अश्रू तुम्हा आम्हाला सांगून जातात. कुटुंबामध्ये जीवन जगत असताना ज्या ठिकाणी आई बसलेली असते, ज्या ठिकाणी बाबा बसलेले असतात, ती अवस्था तुम्हा आम्हाला सदैव स्मरण आठवणीत राहत असते. अरे आपण कोणासाठी भांडतो? एका आऱ्यासाठी, एका बांधासाठी तुम्ही आम्ही भांडत असतो. बहिणी भावंड ऐका, बहीण सुद्धा श्रावण महिन्यामध्ये रक्षाबंधनला येत नाही का? अरे काहीतरी बहिणीला द्यावं, ऐका. पण एक सांगू का, ज्या लहानपणी आम्ही लहानाचं मोठं झालो, एका ताटामध्ये बसलो, एका ताटामध्ये खेळलो, कल्पना करा, एका ताटामध्ये जेवायला बसलो, त्यावेळेला एक एक घास करून आम्ही खाल्ला. त्या घासाची आठवण मात्र आम्ही विसरली. पण समाजामध्ये आम्हाला डोळ्याला पाहायला मिळतं, बहीण सुद्धा भावाच्या घरी येत नाही. माईबाप काय प्रेम आहे कुटुंब. हे सगळी नातीगोती माईबाप कल्पना करा, आयुष्यामध्ये ही नातीगोती कुठेतरी जपली पाहिजे. अरे काही देऊ ना न देऊ, पण भावासंग 2 मिनिटं बोलावं, बहिणीनं भावासंग बोलावं, भावानं बहिणीसंग बोलावं, हेच प्रेम शेवटपर्यंत टिकलं जातं. विचारपूस करावी. म्हणून आयुष्यामध्ये माझ्या साधू संतांनी जसा आपला प्रपंच आहे तसाच माझ्या विठ्ठल रुक्मिणी आईसाहेबांचा प्रपंच होता. इतका सुंदर प्रपंच चाललेला होता माईबाप. 4 लेकरं कुटुंबामध्ये झाली. त्या लेकराचं नाव होतं निवृत्ती दादा, ज्ञानदादा, सोपानदादा आणि मुक्ताई. निवृत्ती दादा भगवान शंकराचे अवतार, ज्ञानदादा ब्रह्मदेवाचा अवतार, महाविष्णूचे अवतार, सोपानदेव ब्रह्मदेवाचा अवतार आणि मुक्ताई आदिमाया शक्ती. 4 लेकरं कुटुंबामध्ये वाढू लागली, लहानाची मोठी होऊ लागली. मुंज करावी असं ठरवलं म्हणून समाजामध्ये सभेमध्ये गेले, विनंती केली की महाराज माझ्या लेकरांची मुंज करायची हो. अधिकार मिळाला नाही माईबाप, संन्याशाची मुलं म्हणून हिनवू लागले. कल्पना करा आपल्या आई वडिलांनी आपल्या जीवनामध्ये किती कष्ट सहन केलं असेल, तेव्हा हे तुमच्या आमच्या समोर हे ऐश्वर दिसतं माईबाप. जीवन जगत असताना या सगळ्या गोष्टीचा विचार करा, तसं जीवन तुमच्या आमच्या आयुष्यामध्ये सुद्धा असतं. रुक्मिणी आई साहेब 2.5-3 वर्षाची मुक्ताई मांडीवरती आहे. ती मुक्ताई म्हणते, आई बाबा कुठे जातात ग? त्यावेळेला रुक्मिणी आई साहेबांनी सांगावं, माधुरी मागण्याकरता जातात, माधुरी घेऊन येतात. 4 लेकरांना खावंस घालावंस वाटतं, 4 लेकरं जीवन जगतात. कधीतरी आपल्या कुटुंबामध्ये संध्याकाळच्या वेळेला आपण घरी आलो तर कधीतरी आपल्या आई वडिलांचं पाय बघा या प्रपंच करता.
पायाला चिरा पडलेल्या असतात, पायामध्ये भेगा पडलेल्या असतात, पायामध्ये खडे काटे घुसलेले असतात. न कळत रात्रीच्या वेळेला कधीतरी बाबांच्या जवळ जावं, खोबरेल तेल गरम करावं, त्याच्यामध्ये कापूर टाकावा आणि कधीतरी आपल्या आई वडिलांच्या पायाला तेल लावावं न सांगता, आणि त्या आई वडिलांना सुद्धा कळलं नाही पाहिजे. त्याच्यामध्ये ईश्वराचं दर्शन घडेल. माई बाप, तुमच्याजवळ ऐश्वर्य किती आहे हे कामी नाही येणार. ज्यावेळेला विठ्ठलपंत रुक्मिणी आई साहेबांचं बोलणं चाललं, रुक्मिणी आई साहेब म्हणताय, स्वामी माझ्या लेकरांची क्षुद्धिपत्र झाली पाहिजे. अहो असा कोणती समाजाची रीत आपण मोडली की माझ्या लेकरांना इंद्राईमध्ये स्नान करून देत नाही, माझ्या लेकरांची म्हणजे झाली पाहिजे. जा पैठणला धर्मपीठावरती न्याय मागण्याकरता ज्यावेळेला धर्मपीठावरती गेले ना, त्यावेळेला त्याच वेळेला जीवनामध्ये ती अवस्था प्राप्त झाली. 2.5-3 वर्षाच्या मुक्ताईला थोडासा आवाज कमी, 2.5-3 वर्षाच्या मुक्ताईला मांडीवरती घेतलं. 3 लेकरं एकमेकाच्या कुशीमध्ये झोपली जातात. एक सांगू का, समाजाची रीत अशी आहे, जोपर्यंत माणूस आहे तोपर्यंत माणसाला आपलंसं करत नाहीत. मला सांगा, ज्या ज्ञानोबरायांना आळंदीमध्ये इंद्राईमध्ये स्नान करून दिलं नाही, पण आज त्या इंद्राईमध्ये स्नान करता किती गर्दी आहे हो. ज्या ज्ञानोबरायांना कुणी अर्धी भाकरी वाढली नाही, आई बाबा गेल्यानं कुणी आई बाबाचं प्रेम दिलं नाही, त्या ज्ञानोबरायांच्या समाधीला नतमस्तक होण्याकरता 7-8 किलोमीटर बारी लागते हो. म्हणून आज देखील माझ्या आळंदीमध्ये आपण ज्ञानोबरायांच्या जवळ गेलो ना, तर ज्ञानोबरायांच्या समाधीला जर कान लावला तर त्या समाधीतून सुद्धा रामकृष्णारी मंत्र ऐकायला मिळतोय. पण जो समाधीला कान लावणार आहे तो दगड नसला म्हणजे त्याला ऐकायला मिळेल. म्हणून ज्ञानोबाराय वैष्णव नाही तर ज्ञानोबाराय महावैष्णव आहेत. ज्ञानदेव वैष्णव मोठा, विठ्ठल नामे मुक्त पेटा, स्नानदान घडे श्रेष्ठा, आणि वैकुंठी वाटा संत गेले आले हरिदासांचे थाट. आयुष्यामध्ये तीच अवस्था होती माझ्या त्यांच्या कुटुंबामध्ये. धर्मपीठावरती न्याय मागण्याकरता गेले. 2.5-3 वर्षाची मुक्ताई आईला म्हणते, आई बरेच दिवस झालं बाबा दिसले नाहीत ग, मला सांगा आळंदी कुठं, पंढरपूर कुठं, पैठण कुठं? आणि आज माझ्या माऊलीचा सोहळा 21 दिवसाचा सोहळा आळंदीहून निघाला. कुणाला निमंत्रण नाही हो, कुणाला फोन नाही, हौशी गौशी सगळे माझ्या माऊलीच्या सोहळ्यामध्ये हो, सगळं वैरत्व भाव विसरून माऊलीमय वातावरण होते. कधीतरी 21 दिवस नाही जमलं तर एक दिवस का होईना पण त्या सोहळ्याला भेट द्या. त्या माझ्या माऊलीचं दर्शन घेऊन आल्यानंतर ना तुका म्हणे ते ते सुखा काय उणे नि राहे समाधान चित्ताची.
धर्मपीठावरती न्याय मागण्याकरता उभा राहिल्याबरोबर धर्मपीठावरती न्याय दिला. विठ्ठलपंत, तुमच्या लेकरांना, तुमच्या लेकरांची विद्वत्ता आम्हाला कळलेली आहे, पण तुम्ही समाजाची रीत मोडलेली आहे. विठ्ठलपंत सांगतायत, अशी कोणती समाजाची रीत मी मोडली किती मला सांगता? नाही म्हणले, तुमची समाजाची रीत मोडलेली आहे, मग काय शिक्षा आहे? तुम्हाला देहांत प्रायश्चित्त करावं लागेल. अरे ही लेकरं, कोवळी लेकरं, त्या लेकरांना सोडून जायचं एवढं सोपं आहे का? त्याच वेळेला मनामध्ये विचार झाला, दुसरी कोणती शिक्षा नाही का? नाही म्हणले, तुम्हाला देहांत प्रायश्चित्तच करावं लागेल. मान्य आहे, मी जरी निघून गेलो तर पाठीमागं माझ्या लेकरांना समाजामध्ये अधिकार मिळेल, समाजातलं प्रेम मिळेल. हो, शुद्धीपत्र दिलं. विठ्ठलपंत माघारी आले. रात्रीची वेळ होती, अंधुक प्रकाश होता, समयची ज्योत अंधुक प्रकाशामध्ये तेजमय होत होती. पर्णकुटीचा दरवाजा बंद केलेला होता. 2.5-3 वर्षाची मुक्ताई आईच्या मांडीवरती होती. 3 लेकरं एकमेकाच्या कुशीमध्ये झोपलेले होते. एकच उपरण अंगावरती पांघरलेलं होतं. पर्णकुटीचा दरवाजा ठोठवला, बाहेरून आवाज आला, रुक्मिणी दरवाजा उघडतेस का ग? स्वामींचा आवाज कानावरती पडल्याबरोबर रुक्मिणी आईसाहेबांनी मुक्ताईला, 2.5-3 वर्षाच्या मुक्ताईला उचललं. 2.5-3 वर्षाच्या मुक्ताईला उचललं, ज्ञानदादाच्या कुशीमध्ये ठेवलं. ज्ञानदादाच्या कुशीमध्ये ठेवल्याबरोबर पर्णकुटीच्या दरवाजाकडे गेली, दरवाजा उघडला. स्वामींचा चेहऱ्याकडे बघितल्याबरोबर सूर्यासारखं तेज चेहऱ्यावरती कुठेतरी लपलेलं होतं. आत पाऊल टाकल्याबरोबर चार लेकरं डोळ्यासमोर आठवली हो. चार लेकरं डोळ्यासमोर आठवल्याबरोबर समोर पाहिले, डोळ्यातून अश्रू आले. रुक्मिणी आईसाहेब म्हणताय, स्वामी तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू, काहीतरी चुकीचा न्याय दिलेला असो मला असं वाटतंय. रुक्मिणी नाही ग, आपल्या लेकरांना शुद्धीपत्र मिळालं, समाजामध्ये अधिकार संपूर्ण मिळालेला आहे, पण मला देहांत प्रायश्चित्त करावं लागणार आहे. हे शब्द ज्यावेळेला ऐकलं त्यावेळेला रुक्मिणी आई काय सांगते बघा, स्वामी अशी कोणती समाजाची रीत आपण मोडली की तुम्हाला देहांत प्रायश्चित्त करावं लागतं? आणि त्याच्याही पुढे सांगू का, जीवनामध्ये रुक्मिणी आईसाहेब म्हणतायत, तुम्ही लेकरांच्यासाठी शुद्धीपत्र देहांत प्रायश्चित्त घ्यायला चालला, पण मी पाठीमागे राहून काय करू, मी तुमच्या बरोबर येईन. हे शब्द ज्या वेळेला ऐकलं त्यावेळेला माझ्या विठ्ठलपंतांचे शब्द होते, माईबाप सर क्षमा करा, माझ्या विठ्ठलपंतांनी सांगितलं, एक वेळ मुलांना बाप नसला तरी चालेल, पण मुलांना आई पाहिजे.
कारण आई म्हणजे मातृत्व असं आहे की बाबा होण्याचंही एक जिव्हाळा आहे आणि आईचंही पालन करण्याचं सामर्थ्य आईजवळ असतं माईबाप. पण ज्या वेळेला रुक्मिणी आई साहेब सांगतात, स्वामी तुम्ही जर माझ्या आयुष्यामध्ये नसाल तर माझं जीवन अपूर्ण आहे, मी कुणाकडे पाहायचं? अगं माझा ज्ञानदादा आहे, माझा निवृत्ती दादा आहे, माझा सोपान दादा आहे. अगं चार लेकरांच्यासाठी तू पाठीमागं थांब ग. त्याच वेळेला मनामध्ये विचार झाला, नाही स्वामी, ज्या भगवंतांनी जन्माला घातलं त्याला काळचे मीही तुमच्या बरोबर येईन. जायचा दिवस ठरला, सकाळचा दिवस उजाडला हो, सगळी लेकरं जागी झाली. बाबा केव्हा आला? बाबा आता आम्हाला परत तुम्ही सोडून जाणार नाही ना? कोण मांडीवरती बसतंय, पण 2.5-3 वर्षाची मुक्ताई कडकडून मिठीमध्ये, बाबा मला सोडून जाणार नाही ना तुम्ही, सांगा बाबा. त्यावेळेला मुक्ताईला सांगितलं, मुक्ता अगं आम्ही सोडून जाणार नाही ग. त्याच वेळेला मनामध्ये विचार झाला, सायंकाळची वेळ झाली, 3 लेकरं माधुर मागण्याकरता निघून गेले, माधुर घेऊन आले, गोडधोड खायला घातलं, 3 लेकरं शांत झोपी गेले. विठ्ठलपंत पर्णकुटीच्या बाहेर होते, इंद्रायणी नदी वाट पाहत होती. अरे या लेकरांना सोडून जायचं आहे. शरीर जायाचे ठेवणे धरसी अभिलाष जने. साधू संतांनी या शरीरावरती प्रेम केलं नाही. 3 लेकरं कुशीमध्ये होती हो, 3 लेकरं कुशीमध्ये शांत झोपलेले होते. 2.5-3 वर्षाची मुक्ताई जागी होती. मुक्ताईची झोप लागेना. त्यावेळेला विठ्ठलपंत म्हणतायत, रुक्मिणी जर मुक्ताईची झोप लागली असेल तर मुक्ताईला माझ्या ज्ञानदाताच्या कुशीमध्ये ठेवून चल, आपल्याला जायचंय, आम्ही जातो, तुम्ही कृपा असू द्यावी. सकळ अशी सांगा विनंती माझी. मुक्ताई चल, रुक्मिणी चल, आपल्याला जायचंय. मुक्ताईला ज्ञानदादाच्या कुशीमध्ये ठेव. अलगद 2.5-3 वर्षाच्या मुक्ताईला उचललं, ज्ञानदादाच्या कुशीमध्ये ठेवलं. चारी लेकरांच्या डोक्यावरून, डोळ्यावरून, कानावरून हात फिरवले. ज्ञाना हुशार होता हो. ज्ञानाजवळ गेली, ज्ञानाच्या गालावरून हात फिरवला, कानाजवळ गेली, दोन शब्दच रुक्मिणी आईसाहेब बोलल्या, ए ज्ञाना, अरे तू सगळ्यात ज्ञानीवंत आहेस रे, या लेकरांचा, माझ्या लेकरांचा तू सांभाळ करशील, आम्ही चाललोय रे. पण 2.5 वर्षाची मुक्ताई जर सकाळी उठली म्हणून आई म्हणून हाक मारली तर आईचं प्रेम तू दे रे. म्हणून माझा ज्ञानदाता विश्वाची आई झाली. हे विश्व माझे घर, आईशी
जया स्थिर किंबहुना चराचर आपणेची झाला. ज्या वेळेला ज्ञानोबारायांच्याकडे पाहिलं, रुक्मिणी आई साहेबांचं हृदय भरून आलं. ज्ञानदाच्या डोळ्या गालावरून हात फिरवला. ए ज्ञाना, आम्ही जातो म्हणून सांगितलं. पर्णकुटीचा दरवाजा बंद केला. विठ्ठल म्हणजे रुक्मिणी आई साहेब, विठ्ठल पण रुक्मिणी आई साहेब गेले, इंद्रायणी नदीजवळ गेले, डोळे बंद केले
आणि जल समाधी घेतली. इकडं ज्ञानदादा जागा झाला. आई बाबा सोडून गेले कळालं. त्या क्षणाला सकाळची वेळ झाली. ज्ञानदादा पद्मासन घालून डोळे बंद करून बसलेला होता. तीन लेकरं जागी झाली. घरामध्ये आई बाबा दिसेनात. घराच्या अवतीभोवती पाहिलं, आई बाबा आई बाबा म्हणून हाका मारू लागले. अख्खे आळंदी शोधले, पण माझ्या निवृत्ती दादा हाका मारतोय, अहो दादा माझ्या आईला पाहिलं का हो, माझ्या बाबांना पाहिलं का? वाटेल ते शब्द ऐकायला मिळाले. पापातून जन्माला आली संतती असंच घडणार. पण आज मला सांगा, माझ्या
ज्ञानोबरायना
727 वर्ष झाले जाऊन, विठ्ठल पंत रुक्मिणी आईसाहेबांना किती वर्ष झाले कल्पना करा. पण आज देखील ते वातावरण नाही. म्हणून मला सांगा, सगळी लेकरं व्याकुळ होऊन पाण्याचा थेंब सुद्धा सकाळपासून मुखामध्ये नाही. चल निवृत्ती दादा, आपण ज्ञानदादांना विचारूया. तीन लेकरं ज्या वेळेला पर्णकुटीकडे व्याकुळ होऊन आली, माझ्या ज्ञानोबरायांच्याकडे पाहिल्याबरोबर ज्ञानोबरायांना कडकडून मिठीत घेतलं. दादा अख्खी आळंदी शोधली रे, पण माझा ज्ञानदादा, हे नाना सांग रे माझे आई बाबा कुठे गेलेत. त्यावेळेला ज्ञानदादांना सांगितलं, निवृत्ती दादा आई बाबांना आता मोठ्या तीर्थयात्रेसाठी गेले. उदाहरण फक्त एवढंच सांगायचंय, आई वडील आपल्या लेकरांच्यासाठी स्वतःचा देहाचं प्रायश्चित्त सुद्धा घेतील, पण लेकर बाळांनी विचार करण्याची गोष्ट आहे. कारण माझ्या वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा माझ्या विठ्ठलपंतांनी देहांत प्रायश्चित्त घेतलेलं आहे. म्हणून आज हा वारकरी संप्रदाय चालतोय माय बापू. म्हणून आज स्वतः देहांत देहाच्या निराशी पाविजे ठाया आणि माझी आईशी काया जवळ.
पाहिजे ठाया माझी ऐशी काया जोडोनी.
म्हणून शरीर जायाचे ठेवणे हरसी अभिलाष.